तनू, तू माझ्या या पाच प्रश्नांची उत्तरं दे. तुला यो आयफोन 17 प्रो मॅक्स दिला.
आयफोन 17 प्रो मॅक्स. विचार विचार.
असा एक ड्रेस आहे जो तू बघू शकतेस पण घालू नाही शकत.
कोणता?
ॲड्रेस. तू करोड रुपये कमव, पण अशी एक बँक आहे ज्याच्यामध्ये तू पैसे भरू नाही शकत.
कोणती बँक?
Power bank.
अबे साले.
या जगात असं एक बुक आहे जे तू फाडू नाही शकत. फेसबुक. मी तुला चॅलेंज करतो, या जगात अशी एक रूम आहे ज्यामध्ये तू जाऊ शकत नाहीस.
सगळ्याच रूममध्ये आपण जाऊ शकतो. अशी कोणती रूम आहे? हरली. कुठली रूम?
मशरूम. असं कोणतं गेट आहे ज्यामध्ये आपण प्रवेश करू शकत नाही?
कोणतं गेट आहे?
कोलगेट.